केशेगाव ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी मल्लीनाथ महाबोले यांची बिनविरोध निवड. निवडीनंतर नूतन उपसरपंच मल्लीनाथ महाबोले यांचा ग्रामस्थांच्या वतीने जंगी सत्कार. तुळजापूर तालुक्यातील केशेगाव येथील ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी मल्लीनाथ महाबोले यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीनंतर गावात आनंदाचे व उत्साहाचे वातावरण, ग्रामस्थांचा जल्लोष. या विशेष सभेचे अध्यक्षस्थान सरपंच मल्लीनाथ आप्पाराव गावडे यांनी भूषवले. निवड प्रक्रिया विस्तार अधिकारी डी एस नडगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच ग्रामसेवक तांबोळी यांच्या उपस्थितीत पार पडली. ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांनी एकमताने मल्लीनाथ महाबोले यांची उपसरपंच म्हणून निवड केली. ग्रामपंचायत सदस्यांमध्ये लक्ष्मण नागनाथ क्षीरसागर, शंकर सिद्धराम घंटे, मल्लीनाथ गंगाराम महाबोले, सौ सविता मारुती पवार, सौ प्रभावती धोंडीबा जाधव, श्री महिबूब इस्माईल फकीर, सौ अश्विनी प्रदीप हुकिरे आणि सौ शोभा कमलाकर बागडे यांचा सहभाग होता. या निवड कार्यक्रमाला माजी उपसरपंच लक्ष्मण क्षीरसागर, पद्माकर जेवडे, युवा नेते शिव हुकिरे तसेच सामाजिक कार्यकर्ते गणेश कुताडे हे मान्यवर उपस्थित होते. तसेच शिवानंद बिराजदार, चिदानंद हद्राळे, योगीनाथ जळकोटे, मल्लीनाथ जळकोटे, केदार उमाटे, प्रकाश साखरे, कल्याणराव पाटू, मारुती पवार, दयानंद महाबोले, उमेश महाबोले, जाकीर फुलारी, अज्जू नदाफ, दीपक पाटू यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवडीनंतर गुलाल उधळून व फटाक्यांची आतिषबाजी करत ग्रामस्थांनी जल्लोष साजरा केला. उपस्थित मान्यवरांनी नूतन उपसरपंच मल्लीनाथ महाबोले यांचे अभिनंदन करून त्यांच्या कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या. निवडीनंतर मल्लीनाथ महाबोले यांनी भावना व्यक्त करत सांगितले की ग्रामपंचायतीच्या या बिनविरोध निवडीमुळे केशेगावमध्ये विकासाची नवी दिशा सुरू होईल असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला. मल्लीनाथ महाबोले यांची बिनविरोध उपसरपंचपदी निवड झाल्याने गाव परिसरातून कौतुक करत अभिनंदन केले जात आहे. Dharashiv news channel reporter Dinesh Salgare, Itkal, Dharashiv.
Tuljabhavani न न न तुळजाभवानी नतमस्तक होऊन मी अ, तुळजाभवानीचं दर्शन घेऊन मी छोट्याशा शब्दाला सुरुवात करत आहे. आपल्या अ, गावातील मा- माझे सहकारी मित्र सरपंच उप- अ, सरपंच मल्लीनाथ अप्पाराव गावडे यांच्या सहकार्यातून जे म्हणताना मी आज जे उपसरपंच पद जे हे करत आहे, त्यांच्या अ, ह्याच्यामुळे मी उपसरपंच होऊ शकलो आणि माझे जे बॉडी मेंबर आहेत त्यांच्या सहकार्याने अ, हे केलेले आहेत. मी त्यांचं माझ्याकडून वैयक्तिक त्यांचं मनापासून मी आभार आहे. मला बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल धन्यवाद.
आज आपल्या गावामध्ये उपसरपंच पदी नव्याने निवड झालेले आपल्या गावचे पुत्र मल्लीनाथ गंगाराम महाबोले यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
आणि त्यांना मिळालेली जबाबदारी किंवा त्यांच्यावरती टाकलेला गावाने जो विश्वास आहे, या नवीन पदाचा वापर त्यांनी जनतेच्या कल्याणासाठी आपल्या कामामधून गावचा विकास, गावचं कल्याण, सर्वसामान्यांची कामं करण्यासाठी उपयोगात आणतील आणि त्यांना हे सगळं चांगलं कामं करण्यासाठी तुळजाभवानी माता पाठीशी राहील आणि मल्लूकडून चांगल्या कामाची अपेक्षा ठेवतो आणि याच ठिकाणी थांबतो.